कोल्हापुरात आपदा सखी आणि आपदा मित्र यांना आपत्ती व्यवस्थापन साहित्य संचांचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते वितरण. राजर्षी शाहू महाराज जयंतीच्या निमित्तानं यवतमाळ इथं पद्मश्री सुभाष शर्मा यांच्यासह अनेक कर्तृत्ववान व्यक्तींचा जिल्हाभूषण पुरस्कारानं करण्यात आला गौरव. जालना जिल्ह्यात आतापर्यंत 4.5 लाखांपेक्षा अधिक हेक्टरवर खरीप हंगामातील पेरणी पूर्ण. दडी मारलेल्या पावसानं पुनरागमन केल्यानं पिकांना मिळाला दिलासा. रायगड जिल्ह्यात पावसाळी वातावरणामुळे पर्यटकांचा ओघ. कुंडलिका नदीवर रिव्हर राफ्टिंगचा पर्यटक घेत आहेत थरारक अनुभव. पंढरपूर इथं आषाढी वारीला जाण्यासाठी गुजरात ते मिरज या मार्गावर 4 विशेष रेल्वे गाड्यांना परवानगी. वारकऱ्यांच्या सोयीसाठी 4 आणि 6 जुलै रोजी या गाड्या धावणार. आणि चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या नाले खोदकामामुळे परिसरातल्या नागरिकांना करावा लागतोय अडचणींचा सामना. रस्त्यांची दुरुस्ती करण्याची नागरिकांची मागणी.